कोपरगाव तालुक्यातील वेळापूर गावात किरकोळ कारणावरून पेटलेला वाद थेट आग लावण्यापर्यंत पोहोचला आहे. वाढदिवसाची पार्टी न दिल्याचा राग मनात धरून एका व्यक्तीने घरासमोर उभी असलेली मोटरसायकल पेटवून दिल्याची घटना 5 नोव्हेंबरच्या मध्यरात्री घडली. मिळालेल्या माहितीनुसार प्रकाश बाळासाहेब गायकवाड, वय वर्ष 24, राहणार वेळापूर, हे आपल्या मित्रांसोबत समाज मंदिराजवळ बसले असताना सुनील म्हसू जगधने, राहणार वेळापूर, हा तिथे आला. तू वाढदिवसाची पार्टी का दिली नाहीस असा सवाल करत त्याने शिवीगाळ केली आणि गायकवाड यांच्या चेहऱ्यावर चापटी मारली. तसेच हातातील दगडाने त्यांच्या डाव्या हातावर प्रहार केला. यानंतर प्रकाश गायकवाड घरी गेले, परंतु रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास सुनील जगधने पुन्हा त्यांच्या घरासमोर आला. त्याने दरवाजावर लाथा मारत शिवीगाळ केली आणि घरासमोर उभी असलेली स्प्लेंडर मोटरसायकल MH 17 AM 8516 यावर काहीतरी रसायन ओतून आगपेटीने पेटवून दिली. क्षणात मोटरसायकल जळून खाक झाली असून मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेनंतर प्रकाश गायकवाड यांनी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. गावात या प्रकरणानंतर एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, कोपरगाव.